कन्नड तालुक्यातील कोळवाडी येथील विवाहित महिला बेपत्ता. कन्नड तालुक्यातील कोळवाडी येथील विवाहित महिला भाग्यश्री किशोर जाधव, वय वीस वर्ष, ही महिला माहेरी वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथून दिनांक पाच मार्च पासून शिऊर बंगला येथून वैजापूर कन्नड बसमध्ये कोळवाडी येथे येण्यासाठी तिच्या भावाने बसून दिले. मात्र ती संध्याकाळ झाली तरी घरी पोहोचली नसल्याने तिची दहा ते पंधरा दिवसांपासून नातेवाईक शोधाशोध करीत आहेत. मात्र विवाहित महिला सापडत नसल्याने शिऊर पोलीस ठाण्यात भाग्यश्रीच्या वडिलांनी तक्रार दाखल केली असून कुणाला दिसल्यास शिऊर पोलीस ठाण्यात तसेच कन्नड पोलीस ठाण्यात संपर्क करण्याचे आवाहन केले आहे. तसेच माहिती देणाऱ्यास योग्य बक्षीस देण्यात येईल असे भाग्यश्रीच्या परिवाराने आवाहन केले आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी सोमनाथ पवार, कन्नड.